या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
परमपूज्य गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या मार्गदर्शनावरून प्रतिपौर्णिमेला सायंकाळी 6:45 वाजता विश्वशांती प्रार्थना करण्यात येते. बुधवारी 5 नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या शिवयोग समाधीजवळ 108 कणिकांचे दिवे लावून विश्वशांतीकरिता प्रार्थना करण्यात आली आणि त्यानंतर सिद्धरामेश्वरांचा प्रसाद अर्थात जेवणाचं वाटप यावेळी करण्यात आलं. त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळं शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर मंदिराचा परिसर लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघाला होता. या कार्यक्रमास माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांची सपत्नीक उपस्थिती होती. तसंच यावेळी राजेंद्र पंडित आणि इतर मान्यवर यांची उपस्थिती होती. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये भाविकांची आणि सोलापूरकरांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. यावेळी संपूर्ण वातावरण भक्तिमय बनलं होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.